सारथी मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं. पुण्यातील लाल महाल इथं राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर शिवाजीनगर परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सारथी संस्थेनं अभिवादन केलं. सारथी मुख्यालयात सारथी संचालक मंडळातील मधुकर कोकाटे, नवनाथ पासलकर, सारथीचे व्यवस्थापकीय संचालक नंदकुमार बेडसे, विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. रांगोळीचा थाट, महाराष्ट्र राज्यगीताचे सामूहिक गायन यामुळं वातावरणात अधिकच प्रसन्नता आली होती.
वैष्टित ज्ञानालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवसनाधीश्वर महाराज धीराज जोगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर
महाराज धीराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय. महाराज शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा.
सारथी मुख्यालयात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात अनेकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान केलं. दुपारच्या सत्रात सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक प्रशिक्षण योजना उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सारथी संस्थेच्या लाभार्थ्यांनी देखील सक्रिय सहभाग नोंदवत सरदार हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन कार्यक्रमाअंतर्गत शिवजयंतीच्या दिवशी राज्यभरात विविध गडकिल्ले आणि ऐतिहासिक वास्तूंच्या परिसरात स्वच्छता करत छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आदरभाव व्यक्त केला. रयतेच्या राजाला, इतिहासाच्या सोनेरी दिवसाला, महाराष्ट्राच्या अस्मितेला अभिमानाचा साज चढवून सारथीनं लक्षित गटाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणा घेतली.